बातमी गोंदियामधून. गोंदियातील मोरगावामध्ये पाण्यासाठी वणवण करावी लागतीये. नगरपंचायतीमध्ये जाऊन पाणी आणावं लागतंय. पाणी प्रश्नाकडे नगरपंचायतीचं साफ दुर्लक्ष आहे. मोरगावातील नागरिकांनी हा आरोप केलाय. शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. नगरपंचायतीमध्ये पाणी आणण्यासाठी जावं लागतंय. पाणी प्रश्नाकडे नगरपंचायतीनं दुर्लक्ष केलेलं आहे. हंडाभर पाण्यासाठी महिलांची वणवण पाहायला मिळते. मोरगावातील नागरिकांनी हा आरोप केलेला आहे.
वार्डामध्ये पण पाण्याची समस्या खूप आहे आणि पिण्याच्या पाण्याचा पण खूप प्रॉब्लेम जाते. अन म्हणजे नगरपंचायतला पाण्याला जावं लागते, नाहीतर मग इकडे बारसागडेच्या घराकडे आहे, अध्यक्ष आहे, त्यांच्या इकडे पाण्याला जावं लागते. खूप तकलीफ होते मोहल्ल्यामध्ये पाण्यासाठी.
आणि किती वर्षापासून ही हे समस्या आहे?
खूप वर्ष झाले सर. तर हा दोन महिन्यासाठी चालू होते हा नळ, नाहीतर मग काहीच्या नळाचा काही राहत नाही इथे.
आमचा वार्ड क्रमांक चौदा आहे आणि तेरा आहे. इथं पाण्याची प्रॉब्लेम आहे आम्हाला. पिण्याच्या पाण्याची तर नेहमीच प्रॉब्लेम आहे, कारण आम्हाला नगरपंचायतजवळ नेहमी पाण्याला जावं लागते पिण्याच्यासाठी आणि इकडे नगर अध्यक्ष त्यांच्या घराजवळ आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी जावं लागते. ते नेहमीच रोज आम्हाला पाहतात तिकडे पाणी म्हणजे घ्यायला आम्ही जातो ना, रोज आम्हाला पाहतात, पण त्यांना असं वाटत नाही की यांची ही समस्या आम्ही दूर केला पाहिजे म्हणून. नेहमी आज आता हे नळ सुरू केला त्यांनी, न उन्हाळ्यात फक्त दोन महिने उन नळ चालतात आणि त्यात त्यातही ते फक्त एक टाईम देतात आणि पूर्णपणे टंकी भरत नाही. आता ती टंकी लावली आहे त्याच्यातही ती दोन तीन वर्ष झाले ती टंकी साफ झालेली नाही आहे. आणि सगळ्यात जास्त आमचे हे रोडही रोडाचेही प्रॉब्लेम आहेत. आमचे रोडं फुटले आहेत, हे चेंबर फुटले आहेत नाल्यांचे, ते पण सुद्धा त्यांनी बरोबर केलेले नाही आहेत.